आणि ज्याला इशारा द्यायचा त्याला कळालं की देवा भाऊ आता काहीतरी करणार आहे, की संध्याकाळी 70 हजार कोटीचा घोटाळा काढणार आहे, संध्याकाळी लगेच जमा होतात. हिकडला घोटाळा काढणार आहे, लगेच जमा होणार आहे. मला प्रश्न पडतो, 91ला इथं आले तेव्हा काय परिस्थिती होती? जेव्हा पोराला खासदार करायचं होतं तेव्हा संजोग चला, मग संजोग भाऊ निघाले गाडी घेऊन टू व्हीलरवर, मागं बसलाय लेक त्यांचा, आणि निवडून दे ह्याला. म्हणजे जसे 91 पासून तू आतापर्यंत आमचं वाटोळ केलं तसं ह्याच्याकडून वाटोळ करून घ्यायचं का आम्ही? तिकडं वतनाची जमीन लुटली, तिकडं जरंडेश्वर कारखाना लुटला. 70 हजार कोटीचं जेव्हा मोदी साहेब बोलले 70 हजार कोटीचा घोटाळा 100% सजा होणार, संध्याकाळी तर भाजपमध्ये, संध्याकाळी तर भाजपमध्ये. अरे मी घाबरलो नाही, तुला नाही घाबरलो. 2014ला तुझ्या विरुद्ध लढलो पक्षाच्या, अपक्ष निवडून आलो. गुंड कोण आहे? कोण गुंड आहे? या शहराला सांगायची गरज नाही. गुंड जोपासले कुणी, वाढवले कुणी, मोठे केले कुणी? अरे दुबईला पळून गेले गुंड तुमच्यामुळं. त्यांना ताकद दिली, ते दुंब ते दाऊद तिकडे गेला. परत एक दुसरं पण आहे, तुम्हाला माहिती आहे मी कुणाच्या वाकड्यात जात नाही, माझ्या वाकड्यात कोण गेलं तर मी त्याला सोडत नाही. अरे बघू तरी तुझ्यात किती ताकद आहे. गेलो आम्ही वाकड्यात, आता बघू काय करायचे ते, बघू ना. एवढेच तुला बघायचं जे आम्हाला, तर बघ आता बघू. आम्ही सुद्धा, आम्ही पण काय असं नुरा कुस्ती घालणारे लोक नाही. अरे आम्हाला घरातून जेव्हा जन्म होतो तेव्हा पहिला लंगोट बांधला जातोय, तो आम्हाला लढायची भाषा करायची नाही. आम्ही नम्र आहोत, नम्र राहणार. पण जर आम्हाला जर अशी भाषा कोणी करणार असेल, बरं एक भाषा, एक असं वाक्य दाखवा बरं, असं एक वाक्य दाखवा की महेश लांडगे म्हणला तुझ्याकडे बघून घेतो. असं एक वाक्य दाखवा खाडे सर म्हणले मी तुझ्याकडे बघून घेतो. असं एक वाक्य दाखवा उमाताई म्हणले तू बघतो तुझ्याकडं. अरे आम्ही नम्र आहोत.